संगमनेरमध्ये स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. देशी दारूच्या साठ्यासह 2.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. संगमनेर प्रतिनिधी. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध पुकारलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेने LCB Sangamner शहरात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एका चारचाकी गाडीतून होणारी देशी दारूची अवैध वाहतूक पकडण्यात आली असून एकूण 2,19,520 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कारवाईची पार्श्वभूमी. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mahadev Gutte, Ganesh Londhe, Yogesh Kardile, Balasaheb Gunjal आणि अरुण मोरे यांचे पथक संगमनेर परिसरात गस्त घालत होते. शुक्रवारी दि. 9 जानेवारी पहाटेच्या सुमारास संगमनेर ते देवगड मार्गे एका कारमधून देशी दारूची तस्करी होणार असल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाली. सापळा आणि अटक. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी प्रवरा नदीच्या पुलाजवळ सापळा रचला. संशयास्पद वाटणारी हुंदाई एक्सेंट कार क्र. MH 12 CD 5701 अडवून तपासणी केली असता कारच्या डिकीमध्ये देशी दारूचे बॉक्स मिळून आले. पोलिसांनी या प्रकरणी गणेश बारूक धामणे, वय 40, रा. इंदिरानगर, संगमनेर याला ताब्यात घेतले आहे. मुद्देमाल आणि पुढील तपास. या कारवाईत पोलिसांनी खालील मुद्देमाल जप्त केला आहे. देशी दारू 19,520 रुपये किंमत. हुंदाई एक्सेंट कार अंदाजे 2 लाख रुपये किंमत. एकूण किंमत 2,19,520 रुपये. अधिक चौकशीत हा दारूचा साठा उमेश सूर्यवंशी, रा. अकोले नाका, संगमनेर याच्याकडून आणल्याचे आरोपीने कबूल केले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस प्रशासनाकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे कौतुक केले जात आहे.